ओम शांती. 18 फेब्रुवारी 1994. या मुरलीचे नाव आहे स्वमान च्या स्मृति चे बटन दाबल्याने देहभानाचे अंधार समाप्त. बापदादा म्हणतात, रोज एक नवीन स्वमान स्मृतीमध्ये ठेवा. मनमनाभव होणे सगळ्यात मोठी करमणूक आहे. आज अकालमूर्त बाप सगळ्या अकाल तख्तधारी, विश्वकल्याणाचे ताजधारी, मस्तकामध्ये चमकणाऱ्या बिंदीचे तिलकधारी मुलांना पाहत आहेत. बापदादा म्हणतात, फरिश्ते सगळ्यांनाच आवडतात, कारण फरिश्ते सर्वांचे असतात. फरिश्त्यांची बेहदची दृष्टी, बेहदची वृत्ती आणि बेहदची स्थिती असते. फरिश्ता सर्व आत्म्यांसाठी परमात्माचा संदेश घेऊन येतो. फरिश्ता म्हणजे उडती कलावाला. फरिश्ता म्हणजे सर्वांचे संबंध एका बापाशी जोडणारा. फरिश्ता म्हणजे डबल लाईट. देह आणि देहाच्या संबंधांपासून न्यारा, हलका. फरिश्ता म्हणजे सर्वांना स्वतःच्या वागणुकीने, चेहऱ्याने बाप समान बनवणारा. फरिश्ता म्हणजे सहज आणि स्वतः अनादी आदी संस्कार नेहमी प्रत्यक्ष दाखवणारा. फरिश्ता म्हणजे निमित्त भाव, निर्माण भाव आणि सर्वांसाठी कल्याणाची श्रेष्ठ भावना असणारा. बापदादा आज असे फरिश्ते पाहत आहेत. बापदादा म्हणतात, रोज एक नवीन स्वमान स्मृतीमध्ये ठेवा. स्वमानाच्या पुढे देहभान असे पळून जाईल, जसे प्रकाशाच्या पुढे अंधार पळून जातो. मी मास्टर सर्व शक्तिमान आहे. हे स्वमान लक्षात राहिले तर मेहनत करावी लागणार नाही.
जिथे परमात्मा नेहमी सोबत आहे आणि सोबती पण आहे, तिथे काय कठीण आहे? ईश्वराची महिमाच आहे कठीणला सहज करणारा. जर सागर आवडतो तर सागरच्या काठावर जाऊन बसा. बाप ज्ञानाचा सागर आहे ना. जेव्हा एकटेपणा वाटते तेव्हा बिंदुरूपाची आठवण नको. तेव्हा ब्राह्मण जीवनाच्या वेगवेगळ्या वेळेसच्या रमणीक अनुभवाच्या गोष्टी आठवा. आपल्या स्वमानांची यादी समोर आणा. आपल्या प्राप्तींची यादी समोर आणा. ब्राह्मण संसारातील विचित्र प्रॅक्टिकल गोष्टी स्मृतीमध्ये आणा. मनमनाभव होणे सगळ्यात मोठी करमणूक आहे. कारण सर्व संबंधांचा रस वा अनुभव करणे हेच मनमनाभव आहे. ज्या वेळेस ज्या संबंधाचा अनुभव पाहिजे त्या संबंधाला प्रेमाने मनापासून अनुभव करा. जर कोणतेही विघ्न आले तर मुरलीमध्ये त्याचे समाधान मिळते. विश्व कल्याणकारी आत्माएं नेहमी प्रत्येक वेळी वाचा कर्मणा नाहीतर संबंध संपर्कात प्रत्येक वेळी सेवेमध्ये बिझी असतात. पूर्ण कल्पमध्ये प्रारब्ध जमा करण्याची वेळ आताचीच आहे. जर सीझनला महत्त्व नाही दिले तर नेहमीसाठी अप्राप्ती होते. या वेळेचे महत्त्व आहे. ही जमा करण्याची वेळ आहे. कोणतेही कार्य करताना हे स्मृतीमध्ये आणा की बापाच्या श्रीमताचा हात आणि वरदानाचा हात नेहमी माझ्यावर आहे. ओम शांती.